मी तानाजी अंबादास घोलप, सह्याद्री प्रशालेत कनिष्ठ लिपिक म्हणून पंधरा सहा एकोणीसशे ब्याण्णवपासून काम करत आहे. शाळा संहितेनुसार सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याची कागदपत्रे सहा महिने अगोदर संबंधित खात्याकडे पाठवणे गरजेचे असते. त्यासाठी मी मुख्याध्यापकांना वारंवार विनंती केली, त्या विनंतीचा त्यांनी विचार केला नाही. म्हणून मी दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी तसेच एक चार दोन हजार पंचवीस रोजी नम्र विनंती अर्ज केला, तरी त्याचाही विचार त्यांनी केला नाही. त्यानंतर मी माननीय शिक्षणाधिकारी यांच्याकडे एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी झालेली हकीकत सांगितल्यानंतर शिक्षणाधिकाऱ्यांनी स्वतः मुख्याध्यापक श्री जगताप यांनी यांना फोन करून दोन दिवसात सेवानिवृत्तीचे प्रस्ताव पाठव म्हणून आदेश दिले. त्याचाही त्यांनी विचार केला नाही. नंतर दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी शिक्षणाधिकारी यांनी शाळेला पत्र दिले, त्या पत्राचाही विचार केला नाही. नंतर चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी मुख्याध्यापक जगताप यांनी मला ऑफिसमध्ये त्यांच्या बोलवले. तुमची जर कागदपत्रे सगळं नियमानुसार मी एक दिवसात पाठवतो, पण तीन लाख रुपये जमा करा. मी म्हणालो, सर मी कनिष्ठ लिपिक आहे, एवढी रक्कम मी कुठून आणू, मी एवढे पैसे देऊ शकत नाही. तर ते म्हणाले, प्रशालेतील Hodikar madam, Nanai sir, Bansod sir यांनी पण मी सांगेल तेवढे पैसे दिलेले आहेत, तुम्ही त्यांना जाऊन विचारा. मी म्हणालो, सर माझी परिस्थिती एवढी नाही, मी कुठून तरी नातेवाईकाकडून थोडेफार उसनवारी करीन, पण माझे सेवानिवृत्ती प्रस्ताव पाठव. यावर ते म्हणाले, मी एकदा सांगितलेली रक्कम त्यात तडजोड करीत नसतो, कुठेही जावा, पैसे जमा झाल्याशिवाय मी तुमची कागदपत्रे पाठवत नाहीत. यामुळे मी भयभीत झालो आहे व माझ्या मनावर फार परिणाम झाला आहे. मी एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त होऊन जूनपासून मला एक रुपयाही मिळणार नाही याची मला खात्री झालेली आहे. एवढीच माझी विनंती, माझी सेवानिवृत्ती प्रस्ताव वेळेत पाठवावा, बाकी दुसरी काही.
मुख्याध्यापकांनी जे आमिष मागितलेलं आहे, पैसे मागितले आहेत, त्याची तक्रार आपण अ, शिक्षणाधिकाऱ्यांकडे केली का?
हो, त्याची तक्रार हो त्याची तक्रार मी केलेली आहे.
तसं तुमच्याकडे काही प्रूफ आहेत का?
त्याच्या बाबतीत माझ्याकडे प्रूफ आहे. त्या तक्रारीबद्दल त्यांनी दखलही घेतलेली आहे. सतरा पाच दोन हजार पंचवीस रोजी रजिस्टर पोस्टाने तक्रार दाखल केलेली आहे आणि त्या काल.
एकवीस तारखेला मी समक्ष जाऊन ते त तक्रार दिलेली आहे.
आता तुमचं पुढचा विषय काय? तुमचं म्हणणं काय आता पुढं?
माझं म्हणणं म्हणजे माझे पेन्शन पेपर पाठवावे. मी तेहतीस वर्ष नोकरी केली आणि पेन्शन हा माझा मूलभूत हक्क आहे. पैसे मागण्यापेक्षा माझे सन्मानाने त्यांनी मला सेवानिवृत्त करणं हे गरजेचं आहे. सह्याद्री प्रशालेचे मुख्याध्यापक श्री जगताप यांनी यांना पण मी अजूनही विनंती करतो की माझी पेन्शन पेपरची कागदपत्रे लवकरात लवकर पाठवावी. तसेच माध्यमिकचे शिक्षणाधिकारी जगताप साहेब यांनाही माझी नम्र विनंती आहे की त्यांनीही स मुख्याध्यापक श्री जगताप यांना कागदपत्रे पाठवण्याबाबत त्वरित आदेशित करावं, एवढी माझ्या अजून हात जोडून नम्र विनंती आहे.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.